दोन काटने के लिए ना अपन ने लाया है, ये बहुत मस्त है अभी.
पकड इसको ऐसा.
हाँ. ते. आज लागेल की काय नाही. आजचा विषय खतरनाक झालाय, पण उद्या पण विषय खतरनाक होणार आहे असं वाटतंय जरा. होय. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपण ऑफिसमधून आलो होतो, आज फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण जरा मंदिरामध्ये निघालो. आज आहे गुरुवार आणि त्यामुळे आपण जरा थोडंसं स्वा अं, दत्तांच्या मंदिरामध्ये चाललेलो आहे. तर दत्तांचं मंदिर आहे पलीकडे, तर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. दर्शन घेऊयात, माघारी येऊयात. आज तर सुयोग भाऊ आलेले आहेत रूमवर. तर आज आपण इथं आहे दत्तांचं मंदिर आणि बघू शकता असं मस्त भजन पण आज चालू होतं गुरुवारचं. प्रत्येक गुरुवारी इथे भजन पण असतं, जसं की आपण आता इथे बघू शकतो. आपण आता हे घेतलेले आहे आणि त्यासोबत आपण जरा स्नॅक्स पण घेतलेले आहेत थोडेसे. अहो, कसं आहे, आपण जरा डाएटवर आहोत, पण थोडंसं स्नॅक्स वगैरे नाही का, you know guys, तर त्यामुळे आपण थोडेसे घेतलेले आहेत. तर चलो रूमवर जाऊयात. आपण आत्ताच रूमवर पोहोचलेलो आहे आणि आपण आता सगळं आणलेलं आहे माहिती ना. आणि मस्तपैकी आज control चा राईस यूज करून आपण मस्तपैकी मसाले भात बनवणार आहे. आणि मसाले भात तर आपल्याला खूप जास्त आवडतो आणि त्यामुळे भाईंनी आज ठरवलं, सुयोग भाईंनी, की मसाले भात बनवायचा. तर असं आहे. आणि आम्ही त्यासोबत आणलंय स्नॅक्स बॉबी. पण ह्या बॉबीत मजा नाही आहे. नाईन्टीज किड्स असतील तर त्यांना माहिती आहे. बॉबी अशी मस्त ती लांबवाली बॉबी असायची, जी अशा बोटांमध्ये घालायची, नंतर खायची. क्लासमध्ये तुम्हाला आठवते का सुयोग भाऊ? तुमच्याकडे होतं का तुमच्या वेळेस ती बॉबी? म्हणजे कमेंटमध्ये नक्की सांगा, ज्यांनी ज्यांनी अशी बॉबी खाल्लेली ना त्यांनी कमेंटमध्ये शंभर टक्के सांगा, म्हणजे आपल्याला समजेल.
आम्ही त्याला आमच्याकडे त्याला पोंगे म्हणत होते.
पोंगे, हा पोंगे पण म्हणायचे आमच्याकडे पण, पण बॉबी पण म्हणायचो आम्ही बऱ्याचदा. आणि ती ना अं, म्हणजे आपल्याला नाही का तळून घरी पण करता येते, पण त्याच्यात मजा नाही येते. काय म्हणणं आहे तुमचं? ती जी दुकानातून आपण घेऊन यायचो, हा त्यात आठ नऊ बॉब्या भेटायच्या. म- मला वाटतं आम आमच्या वेळेस तर एक रुपयालाच भेटायची ती. हा पाच पैशाला पाच. नाही, तुमच्या वेळेस मग ते जरा जास्तच हे होतं. आमच्या वेळेस एक रुपयाला भेटायचं.
तुला आठवत नसेल, आपलं वय एवढा फरक आहे.
मग बरोबर आहे ना, पाच पैशाला पाच म्हणल्यावर. नाही, पाच पैशाला लय झाले होते.
पाच पैसे ते स्क्वेअर होते ना, हा ते पाच पैसे सांगतो.
<coughs> हो तसले आमच्या वेळेस तर ते युजच नव्हते होत.
अरे होत होते ना, कशी गोष्ट करतो? ते काय वय आहे तुझं?
आमच्याच कसे यूज होतील ते? माझे काय, आ- पन्नास पैसे चालायचे आणि एक रुपया चालायचा. पन्नास पैसे होते चालत. पण अं, त्यावेळेस मग आम्ही ते बॉबी आणायचो, मजा यायची पण ते बॉबी खायला. पण ती घरी येऊन तळून खाण्यात मजा नाही आली परत कधी. ती तेव्हाचीच मजा होती. असं शाळेत जाताना नाही का पप्पांकडून एक रुपया घेऊन जायचा आणि ती बॉबी खायची. असा विषय आहे. तर अं, मग अं, सुयोग भाऊ, काय बनवायचा काय विषय आज?
हम्म भात बनवायचा आज, मसाले भात गाईज. असा विषय आहे सगळा. आपल्याला तुम्हाला मी दाखवतो. हो, तुम्हाला खायचं का? कसं आहे, तेलकट खात नाहीत ते, जरा थोडं डाएटवर आहेत. पण मी त्यांना असं काढून असं मस्त बॉबी दाखवणार आणि असे खाणार, मग त्याला ते खावीशी वाटणार. मग ते म्हणणार जरा एक जर अरे अरे <laughs> नको म्हणून घेतोय बरं का हातात.
नाही, नको.
मागच्या साईडला दिसणार तुम्हाला जरा एक नंबर आहे.
नाही,
तर असा विषय झालेला आहे. तर बघूयात आपण कसं छान बनवतोय ते. कंट्रोलचा राईस आपण यूज करणार आहे. तुम्हाला जर कंट्रोलचा राईस म्हणजे काय माहित नसेल तर मागचा एक ब्लॉग मध्ये आपण सगळं सांगितलेलं आहे कंट्रोलचा राईस बद्दल. ते जायचा पाहायचा, मग तुम्हाला नक्की समजेल कंट्रोलचा राईस काय आहे. त्यामुळं you should go there, you should see that particular vlog, you can get idea आणि you can also get the idea.
me link टाकतो वाटल्यास या ब्लॉग मध्ये. या ब्लॉग मध्ये लिंक टाकतो म्हणा वाटल्यास.
काय विषय नाही आहे. ह्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन मध्ये मस्तपैकी लिंक टाकतो, काय लोड घेऊ नका, पण तो ब्लॉग बघा तरच तुम्हाला कंट्रोलचा राईस म्हणजे काय हे समजेल. चलो मग भेटूयात आपण जेव्हा आपण तो राईस बनवणार आहोत त्यावेळी. चलो मित्रांनो, आपल्याला मस्त मिठाई आणली होती सुरेख भाऊंनी. मिठाई दाखव सुरेख भाऊ, राहिली का एखादी लास्टला? हे मोठी वाली घेऊ का मी? लय मोठी होईल.
हम्म, हा हा एक्झॅक्टली.
तर ही अशी मिठाई होती, अमरावतीची स्पेशल मिठाई आहे आणि अशी खूप छान. म्हणजे आता बघा हे हा
गर्दी आहे.
हम्म घरी बनवली आहे, घरी बनवली आहे मित्रांनो, घरी खूपच छान लागते, मस्त आहे. म्हणजे त्यामध्ये ना अशी इलायची वगैरे पण टाकली ना जरा थोडीशी अशी इलायची टाकली, त्यामुळे अशी टेस्ट एवढी भारी येते ना त्याची. आणि मला वाटतं ते ह्याची बनवली आहे का आपण जे डाळीचं पीठ वगैरे बनवतो तेच आहे ना, बेसनाची आहे ही बर्फी. आणि त्यामध्ये असं मस्त इलायची वगैरे मुळे असं खूप छान टेस्ट येते त्याला. मग चला जेवण बनवूया. तर बाहेरला लसूण करून देतो. मग असं मस्त कंट्रोलचा राईस आणि मसाले भात बनवणार आहेत, तो पण असा जबरदस्त तिखट बनवणार आहेत ना की जबरदस्त विषय झाला पाहिजे, डायरेक्ट खोल झाला पाहिजे विषय, असं बनवणार आहे.
आमच्या पप्पाने गणपती हाणला, आमच्या पप्पाने गणपती हाणला, बसला गणपती शंकर आणि पार्वती,
बाबा कसं ग्लो आलाय घरी जाऊन आलं, घरी जाऊन आला पण असं ग्लो येतो का नाही?
मांडीवर बसला गणपती, टुकू टुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती हाणला, आमच्या पप्पाने गणपती हाणला, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसला गणपती, भीतीने वाटत का त्याला, आमच्या पप्पा.
ओ बटाटा द्यायचा ना?
हा.
बटाटे किती द्यायचे? दोन दोन बटाटे. अरे यार पडाय. हा, तर आपण एक गाणं असं बनवता बनवता एक गाणं सादर करणार आहे. तर कोणतं गाणं आहे ते?
हा, लसूण नाही काढणार ते तुला.
मग लसूण काढलं का सगळं?
काढायचं पण नाही वाटलं.
नाही नाही, म्हणजे ते दुसरं काय असेल ते तयार करत करत मी तसं थांबणार आहे आता आणि ते थोडंसं तयारी करते आणि त्याच्यासोबत मी त्यांना
काढना काढना भी तेरे को, लहसुन को काटना भी है.
काटना है, कांडना हे कांडना है ऐसा बोल रहा है वो.
काटना है, काटना काटना.
तो ते कांडते कांडते टाइम हम अपन क्या करते हैं, एक गाना मस्त गाना बोलते हैं, तो वो गाना भी कैसा है, ऐसे जबरदस्त में हो जाएगा फिर, नहीं क्या? चलेगा ना?
क्या
किधर है वो? तो वो काटने के लिए ना अपन ने लाया है, ये बहुत मस्त है अभी.
पकड इसको ऐसा.
हाँ भाई, वो धार धार कर रहा है अभी. हाँ <laughs> अभी काटेगा डायरेक्ट, विषय खोले अभी. अहो, त्यातून धूर निघतोय. आज लागेल की काय मला.
धुवून गेलेला.
अं, गाणं कोणासाठी आहे?
हा, हे गाणं त्या लोकांसाठी आहे जे नुसतं देव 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 करत राहतात आणि आपल्या कर्माला मागं ठेवतात आणि फक्त सर्व काही देवाच्या भरोश्यावर ठेवतात.
हा? नाही नाही हम्म.
म्हणजेच सांगायचं तात्पर्य, देवे हरे पलंगावरी.
नाही नाही नाही, हे गाणं मला असं वाटतं की हे गाणं त्यांच्यासाठी जे आता उद्या गणपती संपले की परवा दिवशी नॉनव्हेज खायला जातील असे लोक, त्यांच्यासाठी गाणं आहे. काय? अं, मनी नाही भाव मने देवा मला पाव,
हो मनी नाही भाव मने देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही हो देव बाजारचा,
देव आशान नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव बाजारचा,
ते टाकायचं का?
देव बाजारचा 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 देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
भाजीपाला नाही रे. डीजे मध्ये हा? देव बा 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 बाजारचा भाजीपाला नाही रे. खाली लग्न आहे का रे?
चला चलता का जेवायला?
अहो आहे तिथे, पण ते नाही, लग्न नाही आहे, बड्डे बड्डे.
हे राहू द्यायचं कॅन्सल.
हो, हे काय झालं इथे? हे? ह्यांनी धुतलं नाही बरं का ते, त्यामुळे सगळा कलर बदलला त्याचा. धुवून ठेवायचं असतं ना, पाणीच तसंच ठेवलंय.
धुवून घे, धुवून घे. कुणाला बघायचे,
काय कसं करावं सांगा आता, कसं करावं कसं?
कुणाला बघायचे, कुणाल भाऊ?
कुणाल भाऊपर्यंत हा जर व्हिडिओ पोहोचला तर त्यांना कळू द्या की हे धुवून ठेवलं गेलं पाहिजे परत एकदा. कुणाला त्या ए,
नैनो की मत सुनियो री, नैनो की मत सुनियो,
क्या बात है, हा क्या बात है.
नैनो की मत सुनियो री, नैनो. मस्त. आता तो शेंगदाणे खाल्ले नसते किंवा आणून ठेवले असते तर आज आपण त्याचे शेंगदाणे टाकले असते.
आयला, अहो जमाना झाला हो एकदा आपल्याला. जाऊ दांडिया खेळायला आपण एक नंबर मध्ये.
अरे बिलकुल,
हा. मला पण दांडिया आवडतात जरा खूपच. चालतंय ना?
अरे बिलकुल, I am ready bro.
विषय खोल करू डायरेक्ट.
अहो सोडा की राव, भूक लागली आता लय.
आणि ते टाइम सुटन,
भाजलं की मला.
टाइम सुटन नाही.
हं?
अरे होऊ दे पूर्ण भावा, खान मला.
एक नंबर आला टेस्ट, एक नंबर आला, एक नंबर जबरदस्त.
टेस्ट का स्मेल,
टाक जाऊ
टेस्ट का स्मेल.
मेल
थोडा थोडा वेळ जर असं ठेवलं ना, हे मोकळं होते म्हटलं, मस्त मोकळं होते. थोडा वेळ जर असं ठेवलं
नको द्या मला, मला नाही आता.
मोकळं म्हणजे काय म्हणतो तुम्ही?
म्हणजेच मोकळा होता असा.
हा
लाल कसं झालं? तुम्ही लाल टाकलं नाही का मसाला?
काय लाल चटणी कमी टाकली,
लाल चटणी वगैरे, मसाला मसाला म्हणजे ते लाल दिसत नाही मागच्या वेळेस सारखं,
हम्म टोमॅटो पण नाही आहे आणि लाल कमी टाकलं ना थोडं.
त्यामुळे का सोयाबीन जास्त. तर मित्रांनो आपण काय केलंय, <clears throat> आपण मस्तपैकी आता मसाले भात बनवला आहे, कसं वाफा वगैरे निघतात मस्त. त्यामध्ये आपल्याकडे आहे सोयाबीन, त्यानंतर आपल्याकडे वाटाणे होते ते आहेत, बटाटा आहे, त्यानंतर आपण ते जिंजर गार्लिक पेस्ट तर आपण टाकतोच, पण बाकीचं हे जे सोयाबीन वगैरे जे आहे, बटाटा सोयाबीन आणि वाटाणा असा क्लास लागतो ना मसाले भातामध्ये टाकल्यावर. सोयाबीन मला खूप जास्त आवडतं मसाल्यामध्ये टाकलं, क्लासच लागतं क्लास म्हणजे. आता हे सोयाबीन आहे, जस्ट म्हणजे विषयच खोल होतो डायरेक्ट, जबरदस्त विषय होतो, जबरदस्त, एक नंबर मजा येते, एक नंबर आवडला मला.
औषध घेऊ शकलो तुम्ही आज, कारण इतक्या साखर लय खाणं झाली.
वा,
येते का
विषय डायरेक्ट खोल झालेला आहे, जबरदस्त.
हा तांदूळ खायची मजा येते का?
हम्म हम्म जबरदस्त.
येते ना, मला खूप आवडते हा तांदूळ.
तर मित्रांनो मग मित्रांनो आपण तिखट बनवायला सांगितलं होतं, भाऊंनी एवढा जबरदस्त बनवलाय ना, एक नंबर लागतंय. तिखट बी खूप झाले, म्हणजे आजचा विषय खतरनाक झालाय, पण उद्या पण विषय खतरनाक होणार आहे असं वाटतंय जरा. <laughs> हम्म काय तुम्हाला काय माहिती कसं आहे टेस्ट?
खुद की तारीफ क्या करना भैया.
अरे भाई बस क्या, चला खातो आम्ही, एक नंबर मजा येते, तिखट पण लागते, पण जबरदस्त विषय झालेला आहे, विषय खोल डायरेक्ट. तर मित्रांनो असा विषय होता सगळा, एक नंबर झालेला होता राईस. राईस वगैरे खाऊन घेतलाय मस्तपैकी. आता मस्तपैकी आराम करणार आहे आज, तर काय दुसरं काय नाही, फक्त एडिटिंग करणार आहे आणि झोपणार आहे, दुसरं काय काम नाही आज पण. ठीक आहे, चलो मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.